नमस्कार मंडळी, मी प्रिया आपलं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Cooking and Lifestyle with Priya. आज आपण बनवणार आहोत अंड्याची रेसिपी. आजची या अंड्याच्या रेसिपीमध्ये आपण अंड्याची भुर्जी बनवणार आहोत. एकदम स्ट्रीट स्टाईलमध्ये झणझणीत अशी चटपटीत अंड्याची भुर्जी कशी बनवायची याच्या खूप साऱ्या टिप्स मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर यानंतरचा जो व्हिडिओ येणार आहे तोही तुम्ही नक्की बघा, कारण की आपण अंड्याची भुर्जी आजच्या रेसिपीमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर आपण अंडा राईस कसा बनवायचा हे आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये नक्की बघणार आहोत. चला तर आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे कढईमध्ये एक मी 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा जिरे घालायचे. जिरे व्यवस्थित तडतडले की यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. आज आपण एकदम चटपटीत अशी झणझणीत भुर्जी बनवणार आहोत. इथे मी 3 कांदे मध्यम आकाराचे बारीक करून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला व्यवस्थित लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. भुर्जीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे कांदा. कांदा व्यवस्थित लालसर होईपर्यंत भाजून घेतला की व्यवस्थित असा अंड्याच्या भुर्जीला स्वाद येतो. थोडासा कांदा कॅरमलाइज झाला म्हणजे तेलामध्ये व्यवस्थित लालसर असा भाजला गेला की त्याला खूप छान अशी चव येते. आता यामध्ये एक 3 मिरच्या मी बारीक करून चिरून यामध्ये घातलेल्या आहेत. आता हे व्यवस्थित आपण भाजून घ्यायचं आहे आणि हे सगळं मध्यम ते मोठ्या गॅसवर करायचं, स्लो गॅसवर करायचं नाही, नाहीतरी काय होतं कांदा मऊ पडला जातो. आपल्याला क्रंची असा कांदा हवा आहे, त्यासाठी मोठ्या गॅसवर आपण व्यवस्थित असं कांदा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मी यामध्ये खूप कमी मसाले वापरलेले आहेत, त्यामुळे हेल्दी अशी ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आता इथे माझा कांदा व्यवस्थित असा भाजून झाला आहे. आता यामध्ये टोमॅटो आपल्याला घालायचे आहेत. इथे मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत बारीक चिरून. जर तुमचे टोमॅटो मोठा असेल तर तुम्ही इथे एक वापरला तरी चालेल. आता टोमॅटो व्यवस्थितपर्यंत शिजोस्तोपर्यंत किंवा विरघळस्तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित असा टोमॅटो तेलावर परतून घ्यायचा आहे. टोमॅटो व्यवस्थित असा मॅश होईपर्यंत परतून घ्यायचा, म्हणजे जी भुर्जीला चव आहे ती टोमॅटोची व्यवस्थित उतरते. आता यामध्ये आपण मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे टोमॅटो व्यवस्थित असे शिजले जाते लवकर. आता इथे थोडासा मी गॅस मोठा करून टोमॅटोही व्यवस्थित असा भाजून घेतलेला आहे मॅश करून. आता यामध्ये मी 1 छोटा चमचा हळद घातलेली आहे. त्याचबरोबर इथे मी 1 चमचा लाल तिखट घातलेले आहे. आता हे व्यवस्थित आपण परतून घेऊयात. त्याचबरोबर 1 चमचा इथे मी धनेपूड घातलेले आहे. त्याचबरोबर एक अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला यामध्ये घालायचा आहे. माझे लाल तिखट खूप तिखट आहे, त्यामुळे इथे मी 1 ते 0.75 चमचा इथे वापरलेले आहे. तुमचे कमी असेल तर तुम्ही 1-1.5 चमचा लाल तिखट वापरले तरीही चालेल.
आता हे व्यवस्थित आपण परतून घेऊयात. तुम्हाला जर मसाला करपतोय असे वाटले तर थोडेसे तुम्ही यामध्ये पाणी घालून मसाला व्यवस्थित मॅश करून शिजवून घेऊ शकता परतून. इथे आपला मसाला आता व्यवस्थित तयार झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला अंडी फोडून घ्यायची आहेत. इथे व्यवस्थित अशी एक एक मी अंडे इथे फोडून घेते. इथे मी 5 अंडी फोडून घेतलेली आहेत. आता हे व्यवस्थित आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण गॅसची फ्लेम स्लो करायची आहे व व्यवस्थित अशी ही भुर्जी मिक्स करून घ्यायची आहे. भुर्जी काय करायची, अंडे फोडल्यानंतर व्यवस्थित अशी एकसारखी मिक्स करायची, म्हणजे ती स्ट्रीट स्टाईलमध्ये एक तयार होते. जर तुम्ही तसंच ठेवलं तर त्याच्यामध्ये मोठे मोठे गट्टे तयार होतात व आपली भुर्जी स्ट्रीट स्टाईलमध्ये बारीक अशी तयार होते. त्यासाठी कंटिन्युअस आपल्याला उलतानाने त्याला हलवायचे आहे किंवा परतून घ्यायचं आहे. आता मी गॅसची फ्लेम स्लोच ठेवलेली आहे, मोठी ठेवायची नाही, नाहीतरी अंडाचा जो मसाला आहे तो कढईला खूप सारा चिटकला जातो. आता इथे मी व्यवस्थित एक 3 ते 4 मिनटं व्यवस्थित परतून घेते. भुर्जी करायला जास्त वेळ लागत नाही, एकदम 10 मिनिटात तयार होणारी ही आपली भुर्जी आहे. हे बघा, मस्त अशी स्ट्रीट स्टाईलमध्ये अशी जास्त कोरडी पण नाही आणि जास्त सैलसरही नाही अशी आपली ही भुर्जी तयार झालेली आहे. एक 3-4 मिनिटे तुम्ही गॅसवर व्यवस्थित अशी परतून घ्यायची. हे बघा, आपली व्यवस्थित अशी भुर्जी तयार झाली आहे. आता याला आपण वरून थोडीशी कोथिंबीर घालूया व आपली पावाबरोबर किंवा चपाती भाकरीबरोबर तयार होणारी मस्त अशी ही आपली भाजी तयार झालेली आहे. आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. त्याचबरोबर या पुढचा जो व्हिडिओ येणार आहे तो बघायला अजिबात विसरू नका, कारण की आपण यामध्ये अंडा राईस बनवायला शिकणार आहोत जो याच रिलेटेड आहे. त्यासाठी हा पुढचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्याचबरोबर हा व्हिडिओही तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच रेसिपीसोबत आणि नवनवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत धन्यवाद.